आपल्यात बालपणापासून ऋषी आणि कृषी किंवा आध्यात्मिक बैठकीपासून तर शेतीपर्यंतचा एक मोठा प्रवास सदुभाऊंचा आपण सगळ्यांनी अनुभवला आहे. मी सदुभाऊंना विनंती करेल की सदुभाऊ ह्या कार्यक्रमाचे प्रोडक्शन कसं आपण त्याच्याकडून विक्री घ्यावं, कसा एम ओ यू असावा, काय टर्म अँड कंडिशन असाव्यात, याच्याबद्दल आपल्याला भविष्यात किंवा याच्या पुढच्या कार्यक्रमाला मदत करणार आहे. परंतु आज स्वस्त, ऑर्गॅनिक आणि आजच्या आपण या कार्यक्रमाची मती सदुभाऊंनी दोन मिनिटात आपल्याला सांगावी. सदुभाऊ शेळके.
वेगवेगळ्या क्षेत्रातले उद्योजक आले आहेत. मित्रांनो, गोकुळजींनी सांगितलंय की आमची संकल्पना अशी आहे की आम्ही एक वेगळ्या विचारानं, गोकुळजी आमच्याबरोबर होते, इथं पवार काका माझे गुरुवर्य बसलेले आहेत. आम्ही एक संकल्प केला होता की मला विष खायचं नाही, दुसऱ्याला विष खाऊ घालायचं नाही. आणि या संकल्पनेतून आम्ही काम सुरू केलं आणि थोडं थोडं करत आज मित्रांनो पंचवीस वर्षामध्ये मुंबईमध्ये स्वतःचं मार्केट उभं केलं, अनेक प्रकारचं काम केलं. आणि हे करत असताना आम्ही आमचा स्वतःचा एक गुळ कारखाना उभा केला. पण गुळ कारखाना उभा करताना माझं पहिलं वाक्य होतं, आपल्याला जर गुळ बनवायचा असेल तर विषमुक्त गुळ बनवायचा आणि ऊस सुद्धा आपल्याला विषमुक्त बनवायचा असेल तरच आपण गुळ कारखान्यात काम करू, नाहीतर अन्यथा आपल्याला काम करायचं नाही. अशा पद्धतीने आम्ही काम करत गेलो. काम करत असताना मार्केटमध्ये कशाची गरज आहे ते ओळखून आम्ही काम केलं. आज मार्केटमध्ये मगा डुमरे साहेब म्हटले की अवेअरनेस आहे का, माझं शिक्षण खूप कमी आहे, माझ्याकडून थोडी बोलण्यात चूक होईल. आज खरोखर लोकांना गरज आहे. आज जर तुम्ही खेड्यापाड्यात गेला, खेड्यापाड्यासारख्या गावागावामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलं, लोक भयभूत भय भयभीत झाली की काय करावं आणि काय, लोकांना प्रश्न उभा राहिला आरोग्याचा. आणि कोरोनानंतर लोक आरोग्याकरता पैसे मोजायला तयार झाले. आणि आम्ही अशा पद्धतीनं असं मार्केट उभं करत गेलो, लोकांच्या शेवटच्या माणसापर्यंत गेलो. त्याला सांगितलं, बाबा हे तुला खायचंय. आणि हे खाण्याकरता आम्ही काय केलं, सेल्समन तयार केले. आज एवढाच मोठा प्रश्न आहे की आपल्याकडे सेल्समनचा आपण शेतकरी आहोत, उत्पादक आहोत. बघा यांनी सांगितलं भालेराव साहेबांचं उदाहरण की एक तंबू खांब चालत नाही. आम्ही आमच्या गुळ कारखान्यामध्ये पाच पार्टनर केले, कोणी प्रोडक्शन करायचं, कोणी विक्री करायचं. आणि विक्री करताना आम्ही दोन गोष्टी ठरवल्या. आमची पोरं आम्ही सेल्समन केली, पण सेल्समन कशी बनवली गोकुळजी, ज्याच्या तोंडात दात नाही त्याला आम्ही टूथब्रश विकला.
आणि ज्याच्या डोक्यावर केस नाही त्याला कंगवा विकला. म्हणजे एवढं पटवून दिलं, बाबा हे तू का खाल्लं पाहिजे, का खाल्लं पाहिजे, याची तुला गरज काय. मग जे डॉक्टर साहेब बोलले, हे आम्ही त्या लोकांना समजून सांगितलं की याची गरज आहे आणि ते आम्ही पिकवलं. नुसतं पिकून नाही थांबलो. तर गायकवाड साहेब पंधरा दिवसापूर्वी मला मुंबईला भेटायला आले होते मार्केटमध्ये. त्यांनी तिथली परिस्थिती बघितली, घेणाऱ्यांची परिस्थिती, लोकांची गरज ओळखून आपण काम करा. खूप करणं, खूप प्रोडक्शन करून लोकांच्या दारोदार फिरण्यापेक्षा थोडं काम, थोडं पिकवा, लोकांपर्यंत जा आणि त्यांना सांगा, बाबा रे माझं असं आहे, खणखणीत सोनं आहे, त्याच्याकरता सर्टिफिकेशन असेल, सगळ्या प्रोसिजर पूर्ण केल्या या पेढ्यापासून सगळ्या. आणि अशा पद्धतीनं हे काम केलं. हे काम करत असताना गोकुळजींची आमची एक पाच सात वर्षापासून ओळख झाली. त्यांनी तेलाचं मोठं काम केलं. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल, मी त्यांच्याकडून पहिल्यांदा तेल घेऊन घेतल्यावर लॅब केलं, अजून त्यांनी त्यांचं तेल लॅब केलं नाही. जर मला मार्केटमध्ये विकायचंय आणि माझा ब्रँड जर मी विकत असेल आणि त्याच्यात जर काही निघालं तर लोक गोकुळ देवरेंकडे नाही भागणार, किसान मला लोक पकडतील. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा खणखणीत सोनं घेऊन जातो ना, माझं हेच आहे, मी एवढ्याच भावाची घेणारा ग्राहक आहे. अशाच पद्धतीने आपल्याला किसान समूहामधून काम करायचं आहे. प्रत्येकाला काहीतरी मिळणार आहे आणि मिळून हे जे काम आपलं हे सात्विक आहे. पैसे खूप लोक कमावतात, कमावतो, लय लोकांकडे पैसा आहे, पण आपल्याला ही जी लक्ष्मी कमवायची आहे ही अपौरुषीय लक्ष्मी कमवायची आहे. मागच्या दाराने आलेले आपल्याला पैसे नको आहे. आपल्याला एक चांगले पैसे कमवायचे, लोकांना चांगलं खायला द्यायचं आणि घेणारा वर्ग आपली वाट बघतोय. आपण अशा पद्धतीने पिकवा, घेणारे लोक भरपूर आहे, पण आपला प्रॉब्लेम एक होतो. आणि मला कधी विकायची लाज वाटली नाही. ते मला एकशे अडुसष्ट अवॉर्ड मिळालेले, मी महाराष्ट्रातला पहिला सेंद्रिय शेती कृषी भूषण आहे. पण मी कोणाच्याही घरी गेलो त्याला माझं प्रॉडक्ट घेऊन जातो. माझं असं असं हे सोनं आहे साहेब, खा, हा माझा अकाउंट नंबर आहे, पैसे टाका. म्हणजे माझा असा एकही कमिशनर नसेल का कोणी नसेल त्याला माझा माल गेला नाही. हे का केलं की मी माझी पाटीलची सोडली, लाज सोडली. आज आपला एवढाच मोठा प्रॉब्लेम आहे. मी एक कारखानदार आहे, मी कसा जाऊ? आपण शेवटच्या माणसापर्यंत आपलं प्रॉडक्ट घेऊन जा. आपलं खणखणीत सोनं चोवीस कॅरेट असेल तर लोक घेतात. गोकुळजींच्या माध्यमातून आपण एकत्र आलोय. त्यांचं जे तेल आहे, जे प्रॉडक्ट आहे, मी स्वतः चार वेळेस जाऊन आलो. मी तर बोलतोय म्हणजे मी नुसता गेलो नाही, मी बघितलं त्यांचं प्रोडक्शन बघितलं. आमचे मामा बसले, अण्णा बसले, त्यांना घेऊन गेलो. खरोखर हे काय करतात की हे तेल जर दोनशे साठ रुपये देतात तर मग याची सिस्टीम काय आहे? प्रत्येक लाकडी घाणावाला मग तुम्हाला दोनशे नव्वदच्या आत परवडत नाही, यांना का परवडतं? याचा अभ्यास केला की हे त्याच्यामध्ये काही मिक्सिंग करतात. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. आपण सगळे गुळ उद्योजक असाल, इतर उद्योजक असाल, आले घेणारे काही डुमरे साहेबांसारखे लोक आहे, गायकवाड साहेबांसारखे अभ्यासू लोक आहे, यांनाही सपोर्ट होईल. आणि एक ब्रँड जर आपला तयार झाला, तर आपण तुम्ही एखाद्या मोठ्या मॉलमध्ये गेला तर त्यांच्याकडे ब्रँड आहे. आज तुम्ही कुठलाही गेला, लोक काय मागतात, असे जे सुज्ञ लोक आहेत ते जर पाणी बॉटल मागताना काय म्हणतात, साहेब बिसलरी द्या, दुसरी बाटली देऊ नका. तसं आपलं झालं पाहिजे. आज आमचा वेदांत नावाने आमचा ब्रँड आहे ऑर्गॅनिक. लोक तुम्ही खेड्यात गेले त्यांना वेदांत आहे का, सिंद्री नको, वेदांत आहे का. अशा पद्धतीने आमचा किसान उद्योग समूहाचं असं प्रॉडक्ट मार्केटमध्ये असेल की लोक नाही नाही ते नको, ते किसान उद्योगचं आहे का, तेच तेल आहे का. अशा पद्धतीने आपण मार्केटिंग करू. गोकुळ देवरेंनी जो हा हे केला आहे त्यांच्या मित्रांच्या ह्याच्यातून, आणि त्या निमित्तानं जे छोटे बाळ आहे, बच्चू आहे, त्यांना आपल्याकडून दृश्य नाही पण अदृश्य कुठेतरी आपला हात लागेल. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आपण खूप मोठी चेन उभी करू. कारण मी माझा मुंबईला सांगतो साहेब, सुरुवातीला जेव्हा दोन हजार आठ साली घेऊन गेलो, टेम्पोचं भाडं फिटलं नाही हो. तसंच चंबू कपाळ कुठून परत आलो. साहेबांना विचारा, मी चार ते पाच लाख रुपये दोन तासात करतो. साहेब एक पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते मुंबईला. हे घडू शकतं, हे होऊ शकतं, पण त्याच्याकरता आपल्याला दोन तीनशे पासष्ट दिवस घरची भाकर खावी लागते, तेव्हा तीनशे सहासष्टावा दिवस उगतो. आज आपण गणपतीच्या चरणाजवळ एका अशा अष्टविनायकाच्या ठिकाणी आपण या कामाचा संकल्प करतोय की हे काम म्हणून आपल्याकडे पूर्व ऋषी मुनींनी किंवा आपल्या संस्कृती सांगितले पहिलं पूजन गणपतीचं करावं. म्हणून या गोकुळ आपला हा जो किसान उद्योग समूह आहे याची सुरुवात आपण गणपतीला नमन करून करतोय. आणि मी तुम्हाला एकदम याने सांगतो की हे आपलं काम आहे. ह्या समूहाचा समूहाचा वटवृक्ष छोटेसे रोप लावेले जागी, तशा पद्धतीने आपण आज इथं रोपटे लावतो, त्याचे तुम्ही सगळे फाउंडर मेंबर आहात, पायाची दगड आहात. दहा वर्षामध्ये आपल्याला काहीतरी वेगळंच बघायला मिळेल अशी मी या गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.